रात्री तीन वाजता झोपून सकाळी दहा वाजता उठले. इतकं जास्त जागरण झालं. नमस्कार मंडळी. तरीही कारण मी माहेरी आहे, त्याच्यामुळे काय झोपायचं उठायचं काहीच टेन्शन नाही. दिवसभर झोपाच काढत असते. ठरवलं की हे करेल ते करेल, पण असं काहीच होत नाही. माझं झोपूनच दिवस जातो. पण गणपती बाप्पा आहेत त्याच्यामुळे झोपत पण नाही. आणि मस्त सकाळी जेव्हा मी आंघोळ वगैरे करते ना, तेव्हा मला पहिलं तर बाप्पाचं दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यानंतरच माझ्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात होते. मग नैवेद्याला होतं श्रीखंडपुरी वगैरे, आणि मला श्रीखंडपुरी इतकी जास्त आवडते ना, तर पहिला बाईट तर मीच घेतला, त्याच्यानंतर खायला नैवेद्य दाखवून मला खूप जास्त आवडते. आणि आज आमच्याकडे भजन वगैरे होतं, तर पप्पांनी भजन बोलवलेलं, गावातलंच होतं हे आमच्या. आणि संध्याकाळी भजन होतं, त्याच्यानंतर रात्री पत्ते वगैरे खेळतात आमच्याकडे, म्हणजे असं छोटं छोटंसं चालू असतं. तर यांच्याकडे नाश्ता वगैरे होता, तर मी यांच्या इथे पण गेलेली. जसं की तुम्हाला माहिती आहे मी जास्त इथेच असते. मग काय, राघव सगळ्या प्लेटी गोळा करत होता आणि नाश्त्यासाठी, तर आम्हाला नाश्ता वगैरे खायचा होता, सो त्याच्यासाठी त्याची तयारी चालू होती. आणि मग इथे आरती वगैरे आमची चालू झाली. आणि जेव्हा भजन असलं तेव्हा इतकी सुंदर आरती होते ना की मनच प्रसन्न होऊन जातं. आणि मग आरती वगैरे चालू होती. त्याच्यानंतर आमचा नाश्ता परत आम्ही पावभाजी वगैरे बनवलेली, कांदा पोहे, पावभाजी, चहा हा नाश्ता तर असतोच असतो. तर हा माझा सर्वात मोठा भाव जो की आज गणपती बघायला आलेला इतक्या दिवसातून, म्हणून आम्ही थोडासा प्रसाद खाल्ला आणि मग इथे पावभाजी वगैरे सगळ्यांनी एन्जॉय केली. आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye, good night.